जय जय रघुवीर समर्थ. मी स्नेहा हेमंत भाटवडेकर, अंबज्ञ भगवद्गीता वृंदाची मी सदस्य आहे. मी राहते विलेपार्ले मुंबई येथे आणि माझं वय आहे त्रेसष्ट वर्ष. या व्हिडिओमधील मला आवडलेला श्लोक अठ्ठेचाळीसावा, तो मनाचा श्लोक मी आज इथे आपल्यासमोर सादर करणार आहे. सदा देव काजी झिजे देह ज्याचा, सदा राम नामे वदे नित्य वाचा, स्वधर्मेची चाले सदा उत्तमाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. जय जय रघुवीर समर्थ. या श्लोकामध्ये समर्थांनी जो सर्वोत्तमाचा दास होतो त्यांनी कोणते गुण धारण करावेत ते इथे सांगितलेले आहेत. या तिन्ही ओळीमध्ये अतिशय महत्त्वाचा एक शब्द आहे, तो म्हणजे सदा. सदा म्हणजे नित्य नेमाने तुम्ही तुमचं जे कर्म आहे ते केलं पाहिजे. सदा देवकाजी झिजे देह ज्याचा, म्हणजे देवकार्य करण्यासाठी ज्याचा देह सदा झिजतो, म्हणजे तन मन धन जो अर्पण करतो त्या देवकार्यासाठी, जो मुखाने सतत रामनाम घेत असतो किंवा नामसाधन करत असतो, ज्यामुळे त्याच्या गुणांची वृद्धी होते आणि त्याचे दोष उणावत जातात, आणि जो स्वधर्माचं पालन करतो. स्वधर्म म्हणजे इथे जे नियत कर्म आहे, आपल्याला जे कर्म दिलेलं आहे ते उत्कृष्ट रीतीने करणं, उत्तम रीतीने करणं म्हणजे स्वधर्माचं पालन. कोणतंही जे आपण क्षेत्र निवडलंय त्याच्यामध्ये प्रामाणिकपणे श्रद्धापूर्वक अंतःकरणाने आपलं कर्तव्य आपण चोख करणं, आणि असं जो करतो तो परमेश्वराचा दास धन्य होय, असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. समर्थांना इथे धर्माबरोबरच राष्ट्रकार्य आणि समाजकार्य सुद्धा अपेक्षित आहे आणि तोच मुद्दा नेमका अनुराधाताईंनी त्यांच्या या व्हिडिओमध्ये उचललेला आहे आणि म्हणूनच मला हा व्हिडिओ जास्त आवडला. समर्थ रामदास हे धर्मसंस्थापनेबरोबरच राष्ट्रसंत म्हणूनही ओळखले जातात. त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना उत्कृष्ट असं राष्ट्रधर्म वाढवण्यासाठी मार्गदर्शन केलं, प्रेरणा दिली आणि म्हणूनच छत्रपती शिवाजी रा महाराजांसारखा एक अतिशय उत्तम असा जाणता राजा महाराष्ट्राला लाभला. त्याचप्रमाणे अनुराधाताईंनी त्यांच्या व्हिडिओमध्ये अनेक क्रांतिकारकांचा उल्लेख केला आहे की ज्यांनी स्वातंत्र्यासाठी आपल्या प्राणांचं बलिदान केलं.
अर्थातच इथे सावरकरांची आठवण होते की जो हा श्लोक जो आहे तो त्यांना चपखल लागू आहे. सावरकर म्हणतात, देहाकडून देवाकडे जाताना देश लागतो आणि प्रत्येकाने ते ऋण नेहमी फेडायला पाहिजे. प्रत्यक्ष आपण अगदी सीमेवर जाऊन आपलं कार्य केलं नाही तरीसुद्धा आपल्या नागरिक धर्माचं पालन केलं तरीसुद्धा आपण परमेश्वराला प्रिय होऊ, हेच आपलं स्वधर्म आचरण. त्याचप्रमाणे अनुराधाताईंनी इथे मेजर कौस्तुभ राणे यांच्या आईची मुलाखत दाखवलेली आहे की ज्यामुळे कौस्तुभ राणे यांचा जीवन प्रवास इथे उलगडून दाखवलेला आहे. समाज जागृती व्हावी म्हणून त्यांनी पालकांना सुद्धा इथे प्रबोधन केलंय की त्यांनी मुलांवर उत्तम संस्कार करावेत आणि वंदे मातरम हाच उत्तम असा मंत्र आहे की त्याचा जप आपण सगळ्यांनी केला तर आपलं राष्ट्र उन्नतीला जाईल. तर अशा रीतीने या व्हिडिओमध्ये अतिशय त्वेषाने जी काही त्यांनी विचार मांडलेले आहेत ते मला आवडले आणि या सगळ्याचा आपण नक्कीच अंगीकार केला पाहिजे, हे गुण आपण वाढवले पाहिजे, तर आपण सुद्धा त्या परमेश्वराचे प्रिय भक्त होऊ. हा व्हिडिओच्या माध्यमातून जेव्हा मी विचार केला तेव्हा मला असं जाणवलं की गेली काही वर्ष मी सुद्धा मनोबोधाचं वाचन करत आहे आणि समाजकार्यामध्ये या श्लोकांनी मला खूप प्रेरणा दिलेली आहे, मार्गदर्शन केलेलं आहे. आणि म्हणून मी समर्थ रामदास आणि आयोजक ज्यांनी स्पर्धा इथे मनाच्या श्लोकांची केली त्यानिमित्ताने आम्हाला एक नवीन दृष्टी मिळाली, त्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देते. जय जय रघुवीर समर्थ.